सत्तरावा महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज मी शिवाजी पार्क या ठिकाणी आहे आणि शिवाजी पार्क येथे असंख्य म्हणजे लाखो अ, जनसमुदाय जो आहे अ, भीम अनुयायी या ठिकाणी अ, आलेले पाहायला मिळतात. एकंदरीत ह्या पद्धतीचं इथं नियोजन कशा पद्धतीने आहे, इथे स्वयंसेवकांची जी अ, स्वयंसेवक ठेवून आले त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने इकडचं जे काम आहे ते चालत आहे. अ, एकंदरीत आता काय सांगाल, आपलं आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त अ, लाखोंच्या संख्येने या ठिकाणी गर्दी जमलेली आहे. स्वयंसेवक म्हणून आपण काय काम करत आहात, कशा पद्धतीने इथलं नियोजन आहे?
सर्वांना Jai Bhim. या ठिकाणी आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त पूर्ण भारतातून वेगळ्या वेगळ्या राज्यातून वेगळ्या वेगळ्या भाषेचे बाबासाहेबांना मानणारे जे अनुयायी या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी विविध संघटना पक्षाच्या माध्यमातून स्वयंसेवक जे आहेत या ठिकाणी साफसफाई विशेषतः या ठिकाणी भर दिलेली आहे आणि या ठिकाणी व्यवस्थित या ठिकाणी बहुमुंबई महानगरपालिकेने पण बऱ्याचपैकी चांगली सुविधा या ठिकाणी केलेली आहे. त्यांच्या सुद्धा या ठिकाणी आम्ही एक भीम सैनिक म्हणून या ठिकाणी त्यांचे बी आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
असे एकूण अ, स्वयं तुमच्या म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे एकूण स्वयंसेवक किती आहेत जे आता या ठिकाणी फील्डवर आहेत आणि कशा पद्धतीने वेगवेगळ्या कॅटेगरीज, जसं तुम्ही मगाशी मला, मला म्हणालात की साफसफाई करणारे कोणी का आपले स्वयंसेवक आहात की बाकी सगळे मॅनेज करणारे?
या मग आमचे शेकडोच्या आसपास आमचे स्वयंसेवक आहेत या ठिकाणी. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी Republican Party of India Ambedkar राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी भोजनदानाचा कार्यक्रम होतो आणि ते जे जेवण आहे पुलाव खूप छान पद्धतीने तो पुलाव असतो. कारण की आपण बघतात ते काही ठिकाणी जे काही कच्चे तांदूळ असेल किंवा काही जे प्रॉब्लेम असेल, बरोबर का, कशा प्रकार ठिकाणी आढळत नाही. तर या ठिकाणी आपल्या लोकांना चांगलं जेवण मिळालं पाहिजे, त्यांची गैरसोय होता कामा नये. कारण की मोस्टली लोक हे गावाखेड्यातून आलेले लोक येतात, रेल्वेचा प्रवास, पण त्यांची एक आशा राहते, बरोबर. मग आपण एक निळ्या झेंड्याच्या बॅनर खाली त्यांचं आपण या ठिकाणी भोजनदान या ठिकाणी केलं जातं.
एकंदरीतच अ, ज्यावेळेस हा महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम संपतो त्यानंतर अ, असंख्य नागरिक या ठिकाणी अ, जे पाण्याच्या बाटल्या असू देत किंवा मग अ, बाकी सगळे जे खाण्याचे डिशेस असू देत या ठिकाणी टाकून जातात आणि याचा त्रास जो आहे तो इतर नागरिकांना होतो, अशा लोकांकडे लोकांमध्ये प्रतिक्रिया येतात. पण मग त्या ते कशा पद्धतीने यावेळेस आपण त्याचं नियोजन करणार आहात, काय पुढाकार घेणार आहात?
हे बघा, जी घाण जी घाणीचा जो विषय आहे या ठिकाणी आता जे अनुयायी आहे, आता बघायला गेलो तुम्ही आता तुम्ही आजूबाजूला कॅमेरा मारू शकता. आता लोक या ठिकाणी कचरा वगैरे टाकत नाहीयेत, कारण की लोक सुज्ञान झालेले आहेत. कारण की लोकांमध्ये जागृती आणलेली आहे. कोणी जागृती आणलेली आहे? त्या संघटनेने, त्या पक्षांनी, ज्या ठिकाणी जे स्वयंसेवक आहेत त्यांचा रिझल्ट आहे की लोक आज घाण करत आहे, कचरा करत नाही. ज्या ठिकाणी कचरा कोंडी त्या ठिकाणी अनुयायी टाकत आहेत आणि विशेषतः खाली पत्रक पडलेले येतं ते अनुयायी उचलताना आपल्या घरी आपल्या नेतात. ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि बाबासाहेबांचे पुस्तकं विशेषतः या दादरमधून शिवाजी पार्क या मैदानामधून लोक घेऊन जातात. ही आपली ऊर्जा आहे. हे पुस्तकं वाचून नवतरुण कार्यकर्ते घडतात त्या त्या गाव पातळीवरती आणि जे काही संघर्ष आहेत कामगारांचे असतील, आपल्या गोरगरिबाचे प्रश्न असतील, झोपडपट्टीचे प्रश्न असतील, ते ते हे पुस्तक वाचून लोक कार्यकर्ते तयार होतात आणि त्यांना जे अनुभवी कार्यकर्ते आहेत, त्यांना ते गाईडलाईन करतात आणि फळी तरुणांची फळी Maharashtra मध्ये निर्माण होत आहे. येणाऱ्या काळामध्ये हेच तरुण या Maharashtra मध्ये सत्ता हस्तांतरण करतील असा आमचा दावा आहे.
अ, एकंदरीतच आता हा सतरावा महापरिनिर्वाण दिन आहे. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण काय Max Maharashtraच्या माध्यमातून काय संदेश द्याल लोकांना?
हे बघा, Max Maharashtra चे जे प्रेक्षक आहेत त्यांना माझी विनंती आहे की या देशामध्ये दोन विचारधारा आहे, एक फुले आंबेडकरी विचारधारा म्हणजे समतेची, मानवतेची, आणि दुसरी विचारधारा आहे ब्राह्मणवादी. ब्राह्मणवादी म्हणजे विषमता, भेदभाव. तर आपण फुले आंबेडकर विचारधाराला जे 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 प्रेक्षक आहेत त्यांनी फुले आंबेडकर विचारधारेचे साहित्य वाचले पाहिजे, फुले आंबेडकर विचारधारेच्या पक्षात काम केलं पाहिजे. जे कर्मचारी असे सरकारी त्यांनी फुले आंबेडकरी ट्रेड युनियनमध्ये काम केलं पाहिजे. जे विद्यार्थी आहेत त्यांनी फुले आंबेडकरी संघटनेमध्ये काम केलं पाहिजे. हे जे फुले आंबेडकर विचारधारा आहे, तुम्ही त्याला सोडून मनुवादी गांधीला अगर मानत असाल, मनुवादी सावरकरला मानत असाल, तर मला वाटत नाही ते लोक फुले आंबेडकर विचारधारा आहे. आता बाबासाहेबांवरती, ज्योतिराव फुलेवरती बोलायचा कोणता अधिकार आहे, असं मी या ठिकाणी आम्ही माझं एक मत व्यक्त करतो.